कोणत्याही डाय, मेहंदी किंवा केमिकल शिवाय पांढरे झालेले केस मुळापासून काळे करण्यासाठी हा घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. पांढरे केस काळे तर होणारच आहेत, त्यासोबतच लांब सडक, दाट, स्मूथ आणि सिल्की देखील केस होतात या घरगुती उपायाने. चला तर मग यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. अगदी हंड्रेड पर्सेंट नॅचरल हा घरगुती उपाय आहे, त्यामुळे आजच करून बघा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे आवळा. तर वाळलेला आवळा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर आवळ्याचं पावडर असेल जे की मार्केटमध्ये स्वस्तात मिळतं ते जरी घेतलं तरी चालेल, किंवा अशा प्रकारे वाळलेला आवळा देखील मिळतो तर तो देखील तुम्ही घेऊ शकता मार्केटमधून, खूप स्वस्तात मिळतो. फ्रेश आवळा असेल तर तो जरी घेतला तरी चालेल. तर त्यानंतर बघा, आवळा एक घ्यायचा आहे आपल्याला आणि खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला थोडंसं बारीक करायचं आहे. अगदी जास्त बारीक पावडर नाही झालं तरी काहीच हरकत नाही, थोडंफार असं मोठं राहिलं तरी आपण त्याला फक्त थोडं बारीक करणार आहोत. आणि पावडर घेत असाल ना तर एक चमचा आवळ्याचं पावडर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता यानंतर बघा, हे आवळ्याचं पावडर जे आहे किंवा हा आवळा नक्की वापरा, कारण की केस काळे करण्यासाठी आवळा खूप जास्त फायदेशीर ठरतो. त्यासोबतच बघा, यानंतर आपल्याला इथे लागणार आहे मोहरी. अगदी आपण आपल्या मसाला डब्यात जी मोहरी ठेवतो ना तीच आपल्याला वापरायची आहे, जी आपण फोडणीला वापरतो. केसांसाठी मोहरी खूप चांगली आहे, अगदी वरदानसारखी म्हणू शकता याला. केसांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी मोहरीचा वापर केला जाऊ शकतो. जसे की केस ड्राय होतात, रुक्ष होतात, केस शायनी राहत नाहीत, केस गळती होते, तर या, या संबंधित समस्यांवरती मोहरी खूप जास्त कामी येते, नक्की ट्राय करा. यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे मेथीदाणे. मोहरी इथे दोन चमचे घेतलेली आहे आणि मेथीदाणे आपल्याला घ्यायचे आहेत एक चमचाभर. तर मेथीदाणे देखील आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात, अगदी केसांना परिपूर्ण असं पोषण देण्याचं काम मेथीदाणे करतात. तर इथे आपल्याला मेथीदाणे आणि मोहरी खलबत्त्यामध्ये टाकून थोडीशी ओबडधोबडच अशी कुटून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देखील याला बारीक करून घेतलं तरी चालतं. बा मिक्सरच्या भांड्यामध्ये लवकर बारीक पावडर होईल, यामध्ये थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्ही याला थोडंफार पावडर नाही झालं तरी काहीच हरकत नाही, मोठं मोठं जरी ठेवलं तरी अशा प्रकारे थोडंसं एकजीव फक्त होईल असं आपल्याला याला बारीक करायचं आहे. तर बघू शकता, याचं पावडर देखील मी काढून एका वाटीमध्ये ठेवलेलं आहे आणि साधारण आता हे तीन चमचे पावडर आपलं तयार आहे. आता यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. इथे मी फ्रेश असा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कढीपत्त्याचं पावडर असेल किंवा वाळलेला कढीपत्ता असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. केसांना मजबूत करण्यासाठी, नवीन केस आणण्यासाठी कढीपत्त्याचा खूप मोठा रोल आहे, त्यामुळे कढीपत्ता नक्की इथे वापरा. आणि अगदी बेसिक वस्तू आहे जे की आपल्या घरामध्ये सहज मिळू शकतात, त्यामुळे याला तुम्ही सहज बनवू शकता आणि वेगळे असे पैसे खर्च होणार नाहीत, वेळ जाणार नाही आणि याला रोज रोज बनवायची गरज नाही. अगदी तुम्ही याला एकदा बनवलं तर पुढचे सहा महिन्यांपर्यंत तुम्हाला याचा वापर करता येईल. तर इथे मी जे कढीपत्ता घेतलेला आहे ना, तर त्याला देखील मी थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे.
याची देखील आपल्याला थोडी पेस्ट करायची आहे. थोडं मोठं मोठं जरी असं ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण पाण्याचा या ठिकाणी या वापर अजिबात करायचा नाही, या गोष्टीची खात्री करा. त्यासोबतच जे कढीपत्त्याची पानं आहेत त्याला मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलं होतं, कारण की काय होतं धूळ असते त्यावरती, त्यामुळे स्वच्छ करूनच वापरायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. साधारण एक चमचा आपल्याला काळे तीळ वापरायचे आहेत. पांढऱ्या तिळाऐवजी काळे तीळ जर तुम्ही वापरले ना तुम्हाला इन्स्टंट याचा रिझल्ट दिसेल, त्यामुळे काळे तीळच वापरा. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं. लोखंडी भांडं असेल तर अजूनच चांगलं, नसेल तर इतर भांड्यात बनवलं तरी काहीच हरकत नाही, पण लोखंडी भांड्यामध्ये याचा रिझल्ट लवकरात लवकर येतो. तर इथे बघा एक कढई मी लोखंडाची गरम चांगली करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि आवळ्याचं पावडर घालायचं आहे, त्याला थोडंसं हलवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जे बाकी मेथीदाणा आणि मोहरीचं पावडर जे तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. घरगुती उपाय चांगले असतातच, पण बऱ्याच वेळा आपल्याकडे तो उपाय करण्यासाठी वेळ नसतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायला हवं, आपण काय नॅचरल आयुर्वेदिक घेऊ शकतो हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. मीडियम किंवा फुल गॅसवरती आपण याला हलवून थोडंसं काळसर करणार आहोत, चांगलंच भाजणार आहोत. त्यामुळे असा धूर निघू द्यायचा आहे, मिश्रण पूर्ण काळसर होऊ द्यायचं. असा थोडासा यामध्ये जास्त धूर झाला आणि हे अर्धवट असं काळं झालं की या स्टेजला आपण यामध्ये टाकायचे आहेत कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं ताजी होती त्यामुळे सुरुवातीला टाकायची नाहीत. आता हे थोडंसं आपण अजून याला भाजून घेणार आहोत आणि पुढची प्रोसेसही करणार आहोत. त्यासोबत कधी कुठे कसं वापरायचं हे आपल्याला बघायचंच आहे. त्या अगोदर बघा पांढरे केस काळे करण्यासाठी हा घरगुती उपाय तर आपल्याला कामी येणारच आहे, पण घरगुती उपाय करण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्याकडे वेळ नसतो, तर अशा वेळेस काय करायचं त्यासाठी
बऱ्याच वेळा आपल्याला बॉडी पेनचा इश्यू येतो, खूप जास्त त्रास होतो, त्यासोबतच स्किन ड्राय होते, स्काल्प देखील ड्राय होतो, त्यामुळे केसांसंबंधित इतर समस्या दिसू लागतात, जसे की कोंडा होणे किंवा केस गळती वाढते, अशा वेगवेगळ्या समस्या आपल्यासमोर येतात. पण आपल्याला यावर सोल्युशन काय, काय नेमकं वापरावं ज्यामुळे आपल्याला याचा चांगला गुण येईल किंवा रिझल्ट मिळेल असा आपल्याला प्रश्न पडतो. भरपूर गोष्टी मार्केटमध्ये आहेत, खूप जास्त केमिकल वाले प्रोडक्ट आहेत आणि त्यासोबतच आपण जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत त्यांना विसरत चाललो आहोत, जे की खूप जास्त कामी येतात, त्यांचा चांगला रिझल्ट असतो, जास्त काही साईड इफेक्ट नसतात, नॅचरल असतात. तर असे केमिकल सोडून आपण आयुर्वेदिक गोष्टीकडे वळलं पाहिजे आणि त्यासाठी मी घेऊन आलेली आहे नेचर शुअरचं Kalonji ऑइल, जे की खूपच जास्त फायदेशीर आहे, नॅचरल आहे. त्यासोबतच याचे भरपूर वेगवेगळे उपयोग आहेत जे की तुम्हाला मी दाखवते आणि तुम्ही याचा जर वापर केला ना याचा रिझल्टही खूप चांगला येतो. आणि हे अगदी जसं तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे, हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. याला तुम्ही वेगवेगळ्या आजारांवर, वेगवेगळ्या समस्यांवरती वापरू शकता. जसं की इथे बघू शकता तुम्हाला जर तुमचे केस स्ट्रॉंग ठेवायचे असतील, आजकाल केसांसंबंधित खूप समस्या दिसत आहेत, त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. त्यासोबतच बघा, आपल्या स्किनला ग्लोईंग बनवण्यासाठी, स्किनला सॉफ्ट ठेवण्यासाठी देखील याचा वापर करता येतो. त्यासोबतच इथे आपल्याला जर वजन कमी करायचं असेल, पोटावरती खूप चरबी झाली असेल तर त्याला कमी करण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता.
त्यासोबतच तुम्हाला जर बॉडी पेनचा त्रास असेल, हातपाय दुखत असतील तर त्यामध्ये तुम्ही मसाजसाठी देखील या तेलाचा वापर केला तरी चालतं. बघा अशा प्रकारे लावायचं आणि चोळायचं, खूप चांगला आराम मिळतो. यामुळे त्वचा देखील खूप छान सॉफ्ट होते. त्यासोबतच डोळ्याखाली काळी वर्तुळ असतील किंवा पिरियड्समध्ये कंबरदुखी, पाठदुखी त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता.
अजून याचे भरपूर असे उपयोग आहेत. आणि हो, हे बहुउपयोगी नेचर शुअरचं Kalonji ऑइल तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता.
मीडियम गॅसवरती याला मी असं काळं कुट्ट केलेलं आहे. काळं कुट्ट झाल्यानंतरच यामध्ये अशा प्रकारे आपल्याला तेल टाकायचं आहे. तर तेल बघा तुम्ही ते कोणतंही वापरू शकता. मी कोकोनट ऑइल बेस ऑइल म्हणून वापरलेले आहे, खोबरेल तेल. तर चांगलं यामध्ये आपल्याला दोन कप तेल टाकायचं आहे. मोठा दोन कप तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. अर्धा कप एवढं आपलं हे मी पावडर तयार झालं होतं आणि त्यानंतर दोन कप असं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर याला जास्त गरम करायची गरज नाही. यामध्ये अशी एक उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि हे आपलं तेल जे आहे ना ते बघू शकता, कोणतंही यामध्ये आपण केमिकल असं काहीच वापरलेलं नाही, तरीही पूर्णपणे असं काळं कुट्ट हे झालेलं आहे. यानंतर बघा थोडंसं कोमट तेल झालं की त्यानंतर गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये तेल थंड झालं की भरून घ्यायचं. आणि तुम्ही अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या तेलाचा कुणीही वापर करू शकतो, कारण की आजकाल लहान मुलांचे देखील पांढरे केस होत आहेत किंवा इतर समस्या जाणवत आहेत. आणि मी तर म्हणते काही समस्या जाणवण्यापूर्वीच हा उपाय करा, म्हणजे तुम्हाला भविष्यात कधीच काहीच केसांसंबंधित तक्रारी होणार नाहीत. आणि तेल आता नॉर्मल झालं की तेलाने या हळूहळू मालिश करायची. आठवड्यातून दोन वेळा का होईना या तेलाचा नक्की वापर करा. दररोज लावायचा असेल तर लावू शकता, काहीच हरकत नाही. त्यासोबतच बघा अगदी तुम्ही याला दोन घंटे अगोदर जरी केस धुण्याच्या लावलं तरी खूप छान याचा रिझल्ट येतो. ट्राय करा आणि हो शंभर टक्के रिझल्ट मिळेल. काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.